नमस्कार, मी कृतिका कदम, abnine TV Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. पुण्यामध्ये वॉशिंग मशीन नकोच, माझंही तेच मत, संजय राऊतांच्या भेटीनंतर वसंत मोरेंचं विधान. आमिर खानने चाहत्यांना दिलं बर्थडे गिफ्ट, अंदाज अपना अपनाच्या सिक्वेलवर मोठी अपडेट. डिझेल पेट्रोलचे दर प्रत्येकी 2 रुपयांनी कमी, आजपासूनच नवीन दर लागू. महायुती लोकसभेचे सर्व उमेदवार लवकरच जाहीर होणार, देवेंद्र फडणवीसांचं विधान. राज्य परिवहन महामंडळाच्या डिझेल वाहनांचे LNG वाहनांमध्ये रूपांतरण. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा abnine TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.